नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवयानी फरांदे यांनी 10 वर्षाच्या कार्यकाळात मतदारसंघात अनेक लोकोपयोगी विकास कामे मार्गी लावली आहेत. रस्त्याचे डांबरीकरण, काँक्रिटीकरण, मतदारसंघात येणाऱ्या अनेक व्यायामशाळांना अत्याधुनिक साहित्य पुरवणे, त्यांचे नूतनीकरण करणे, सामाजिक सभागृहाची बांधणी करणे आदी कामांसह आता देवयानी फरांदे यांनी शहरात येणाऱ्या विविध धार्मिक स्थळांच्या विकास कामांनाही महत्त्व दिले आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 13 मधील विविध समाजाच्या 8 मंदिरांचा कायापालट करणे, या मंदिराभोवती सभागृह उभारण्याच्या कामाचा शुभारंभ राज्यसभेचे खासदार आणि वक्फ बोर्ड सुधारणा समितीच्या राष्ट्रीय सदस्य डॉक्टर मेघा कुलकर्णी आणि संत शिरोमणी नामदेव महाराजांचे 17वे वंशज ह.भ.प. निवृत्ती महाराज नामदास यांच्या हस्ते करण्यात आले. श्री साक्षी गणेश मंदिराजवळ असलेल्या आद्य ग्रामदैवत भद्रकाली माता मंदिर सुशोभीकरणासाठी 75 लाख रुपये, डिंगराली सोकुळसाळी समाज संचलित गणेश मंदिर नूतनीकरण करण्यासाठी 2 कोटी रुपये, नामदेव शिंपी समाज संचलित संत शिरोमणी नामदेव विठ्ठल महाराज मंदिर सभामंडपासाठी 75 लाख रुपये, चर्मकार समाजाच्या हनुमान मंदिराच्या सभामंडपासाठी 41 लाख रुपये, शिंपी गल्लीतील मारुती मंदिर आणि सभामंडपाच्या बांधकामासाठी 20 लाख रुपये, भोई समाजाच्या जंगली महाराज मठाच्या सभामंडपाच्या बांधकाम करण्यासाठी 1 कोटी 20 लाख रुपये, स्वयंभू श्री सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या नूतनीकरणासाठी 1 कोटी रुपये आणि शीतळादेवी मंदिराच्या नूतनीकरणाच्या कामासाठी 1 कोटी रुपये अशा जवळपास 7 कोटी 30 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आहे. या भूमिपूजन प्रसंगी ठिकठिकाणी खासदार मेघा कुलकर्णी, निवृत्ती महाराज नामदास, आमदार देवयानी फरांदे यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. या भूमिपूजन प्रसंगी भव्य मोटारसायकल रॅलीचेही आयोजन करण्यात आले होते. सर्व विकास कामांचे भूमिपूजन झाल्यानंतर शीतळा देवी चौकात राज्यसभा खासदार आणि वक्फ बोर्ड सुधारणा समितीच्या सदस्य मेघा कुलकर्णी यांच्या भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत सर्व समाजाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आमदार देवयानी फरांदे यांच्या निधीतून होणाऱ्या कामाचे कौतुक करत कृतज्ञता सोहळा म्हणून पुष्पहार घालत आभार मानले आहे. यावेळी व्यासपीठावर भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव, माजी नगरसेवक यशवंत निपुळे, नाना शिलेदार, सुनील फरांदे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मेघा कुलकर्णी यांनी प्रास्ताविकातून आमदार देवयानी फरांदे यांच्या विविध कामांची माहिती दिली.
आहे. अगदी नगरसेवक पदाच्या पासून आता खासदार म्हणून आजपर्यंत कुठल्याही आमदारांनी 500 कोटी रुपयाचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये एका टर्ममध्ये आणलेला नाही, जो ताईंनी आणलाय. म्हणजे मला आश्चर्य वाटलं. आणि आज सुद्धा एका दिवसात आपण पटपट पटपट 7.5 कोटीची उद्घाटन केली आणि सगळीकडे लोक जमले होते उत्स्फूर्तपणे. कित्येक ठिकाणी मी बघते की तुरळक तुरळक आमदारांच्या बरोबर तिथलेच फक्त भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी असतात आणि इथे मला दिसतंय की सगळे नागरिक आहेत.
समस्त नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत स्वयंप्रेरणेने, स्वयंस्फूर्तीने, आणि त्यांना पाठिंबा द्यायला भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी पण आहेत. त्यामुळे या मोठ्या संख्येने असलेल्या, उपस्थित असलेल्या सगळ्यांना बघून मला ही खात्री झालेली आहे की देवयानी ताईंचा विजय नक्की आहे. मी गेली 30 वर्ष ओळखतीये. जेव्हा आम्ही तरुण होतो, आमची मुलं लहान होती, तेव्हा छोटी छोटी मुलं टाकून आम्ही पक्षाचं काम केलेलं आहे, पक्ष वाढवलेला आहे. की मुलांच्या कधी परीक्षा होऊन जायच्या आम्हाला समजायचं नाही, मुलं कधी आजारी असली तर आम्ही लक्ष देऊ शकायचो नाही. पण एक धडपड ताईंच्यामध्ये मी पाहिली की नाही, मला पक्षाच्या माध्यमातून समाजसेवा करायची आहे. मग नगरसेवक म्हणून काम केलं असेल, उपमहापौर म्हणून काम केलं असेल, आमदार म्हणून 2 टर्म काम केलं असेल, त्याच्यातल्या एक टर्मची मी साक्षीदार आहे देवयानीताई, एका टर्मची मी नाही, एका टर्मची मी साक्षीदार आहे. देवयानीताई आणि मी एकत्र आमदार होतो जेव्हा माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते, आणि पुन्हा आपल्याला ते बघायचंय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असतील आणि देवयानीताई त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री असतील, हे आपल्याला पाहायचंय. पण हे आपल्याला पाहायचंय कोणासाठी? देवेंद्रजींचं काही हलकावारी होणार आहे का? देवयानीताईंचं काही काम आहे का? नाही, आपलं काम आहे हे. मगाशी देवयानीताई जे सांगत होते ना, ते वस्तुस्थिती आहे. एखादी व्यक्ती जेव्हा निवडणुकीला उभी राहते तेव्हा ती व्यक्ती निवडणुकीला उभी राहिल्यानंतर तुम्हाला काही त्याच्यातून फायदा होणार असेल तर मतदान करा, बरोबर ना? नाहीतर नका करू. आपला फायदा कशात आहे? मी भगिनींना नेहमी सांगते, भगिनी त्या मोठ्या प्रमाणात संख्येने उभ्या आहेत, मी भगिनींना नेहमी सांगते की आपण भाजी जरी घ्यायला गेलो ना तरी भेंडीन भेंडी निवडून घेतो. इतकं किचकट एका वेळेला शिजवून संपणारी भाजी जर आपण इतकी निवडून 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 पारखून घेतो तर 5 वर्ष जी व्यक्ती टिकणार आहे ती पारखून नाही घेणार.
आमदार कार्यकाळात केलेल्या कामांची माहिती देत यापुढेही अशीच साथ द्या असे आवाहन करत आमदार देवयानी फरांदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आता माझं काम करण्याची वेळ संपली, आता तुम्ही एक माझ्यासाठी काम करायचं आहे. प्रचंड काम, जो मागेल त्याला ते ते दिलं, कुठंच कमी पडले नाही. ज्यांनी मागितलं, आमचा ज्याच्या तोंडातनं शब्द पडला की निधी कुठून आणायचा, काय करायचा, आणला, पण मी काम केलं. आणि राजकारणामध्ये गेल्या 30 वर्षापासून काम करत असताना महाराज एक सांगेल, दिलेला शब्द कधीही मोडत नाही. काम होणार नसेल तर कधीही शब्द देत नाही आणि खोटं कधी कोणाशी बोलत नाही. माझ्या घरामध्ये आलेला गरीब माणूस हा कधीच परत जात नाही. तुम्हाला सांगते की रात्री 10-11 वाजेपर्यंत माझ्याकडे माझं ऑफिस सुरू असतं. माझा सकाळी दरबार भरलेला असतो. कोण वेगवेगळी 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 कामं घेऊन येतात. लोक म्हणतात तुम्ही थकत कशाने, एवढ्या पद्धतीचे प्रश्न. म्हटलं मला परमेश्वराने ताकद दिलेली आहे लोकांची सेवा करण्यासाठी. आणि आपल्याला माहिती, मी फार बोलत नाही, पण नाशिक मध्य आता मालेगाव मध्य झालंय. झालंय का? हं? नाहीतर कोणी म्हणेल की ताईंनी आमच्या घरीच नाही आल्या, ताई आम्हाला हसल्याच नाही, ताई आम्हाला भेटल्याच नाही, मग एवढे सगळे मंदिरं तर करून झाली, एखादं काहीतरी राहून गेलं असेल. माझ्याकडे जो पोचला त्याचं केलं. आम्ही काय म्हणतो, रस्ता नाही झाला, इथं खड्डा पडला, इथं धूळ उडते, ते काही बोलतात? अहो, ज्याला ओळखत नाही ना त्यांना सुद्धा ते मत देतात. जे त्यांचं काम करत नाही ना त्यांना सुद्धा ते मत देतात. दिलं की नाही? रांगेत उभं राहून दिलं. दिलं. एक लक्षात ठेवा, दंगल घडली तर मी विचार केला नाही, माझा जीवाचाही विचार केला नाही आणि माझ्या सगळ्या तरुण भावांच्या पाठीशी खंबीर पद्धतीने मी उभी राहिली. पूर्ण काळजी घेतली, पूर्ण काळजी घेतली. आणि तुम्हाला शब्द देते भावांनो, चुकीचं काही करू नका, पाठीशी घालणार नाही. पण तुम्हाला जर कोणी चुकीचं अडवलं ना तर तुमची ही बहीण जीवाचं रान करून टाकेल.
यावेळी नाशिक मध्यमधील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.